सरपंच देशमुखांचे फोटो पाहून एका तरुणानं आत्महत्या केली. मारहाणीचे फोटो पाहिल्यानंतर या तरुणानं आत्महत्या केली आहे. बीडच्या केजमधील या तरुणानं आपलं जीवन संपवलेलं आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
व्यथित होऊन या तरुणानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आलेली आहे. बीडच्या केजमध्ये या तरुणानं सरपंच संतोष देशमुख यांना मारहाणीचे फोटो जे आहेत ते पाहिले होते आणि त्यानंतर व्यथित होऊन या तरुणानं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. सरपंचांचे फोटो पाहून या तरुणानं भावनाविवश होऊन या ठिकाणी आपलं जीवन संपवलेलं आहे. बीडच्या केजमधल्या या तरुणानं स्वतः आपण बघतोय की आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला, आत्महत्या केलेली आहे. सरपंचांचे फोटो गेल्या 2 दिवसांपूर्वीच समोर आले होते आणि त्यानंतर मारहाण करतानाचे हे फोटो होते, ते फोटो पाहून व्यथित झाला होता हा तरुण आणि त्यानं आपलं जीवन संपवलेलं आहे. बीडच्या केजमधली ही हृदयद्रावक घटना आपण बघतोय या ठिकाणी. सरपंचांचे फोटो पाहून या तरुणानं आपलं जीवन जे आहे ते संपवलेलं आहे, त्यानं आत्महत्या केली आहे. अर्थातच महाराष्ट्र हादरला होता हे फोटो पाहून. अतिशय निर्घृण अशा पद्धतीनं क्रूर हत्या या 6 जणांच्या टोळक्यानं सरपंच संतोष देशमुखांची केली होती. हे फोटो पाहून महाराष्ट्र देखील व्यथित झाला होता, परंतु या तरुणानं मात्र आपलं जीवन संपवलंय. योगेश काशीद आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, अतिशय दुर्दैवी बातमी, काय अपडेट?
यांच्या हत्या प्रकरणातील काही फोटो समाज माध्यमांवरती व्हायरल झाले. हेच दोषारोप पत्रातील फोटो असल्यामुळे ते फोटो इतके मन विचलित करणारे होते की ते फोटो पाहून काही लोकांना धक्का बसला. या धक्क्यामधनं केज तालुक्यातील एक युवकाने आत्महत्या केलेली आहे. गळफास घेऊन ही आत्महत्या केल्याची घटना समोर आलेली आहे. केज तालुक्यातील जानेगाव येथील 23 वर्षीय तरुण आहे. त्या तरुणाचे नाव देखील समोर आलेलं आहे. आपण बघू शकतो की या प्रकरणामध्ये मोठा आक्रोश पाहायला मिळाला आणि शिंदे नामक तो व्यक्ती आहे असून त्याचं वय 23 वर्ष आहे. अशोक हरिभाऊ शिंदे असं त्याचे नाव आहे. आणि त्या तरुणाने
अगदी, आणि आपण बघतोय खरं तर व्यथित होऊन या तरुणाने इतकं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सरपंचांचे मारहाणीचे फोटो पाहून या तरुणानं आपलं जीवन संपवलंय.